तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, परंतु या मोदीला हटवा, या मोदीला हटवा, या मोदीला हटवा.
Ajit Pawar यांचा हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय, ज्यात ते मोदींना हटवण्याची भाषा करतात. 2019च्या निवडणुकीत मोदी विरोधी भाषणं करणारे Ajit Pawar आता राज्य भाजपा व शिंदे गटासह सत्तेत आल्यामुळे हा राजकीय चर्चेचा विषय ठरलाय. महाराष्ट्रात 2019 साली झालेल्या निवडणुकांनंतर राजकीय महानाट्याचा अंक रंगल्याचं सगळ्यांनीच पाहिलं. आधी सेना भाजपचं बिनसलं, नंतर अजित पवारांनी फडणवीसांसोबत शपथ घेतली. 4च दिवसात ते सरकार गडगडलं आणि महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं. 2022 साली ठाकरे गटात मोठी फूट पडली आणि सरकार कोसळलं. 2023 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तशीच फूट पडली आणि Ajit Pawar गट सरकारमध्ये सामील झाला. या राजकीय घडामोडींमुळे महाराष्ट्रातला सत्तानाट्याचा अंक अद्याप संपला नसल्याचं सातत्याने समोर येत आहे. आता Ajit Pawar गट भाजपबरोबर सत्तेत असताना त्यांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होऊ लागलाय. या व्हिडिओत ते मोदींना हटवण्याची भाषा करतायत. हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे याविषयी अद्याप स्पष्ट माहिती समोर आलेली नाही. मात्र 2019च्या निवडणुकांदरम्यानचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितले जाते. या व्हिडिओमध्ये Ajit Pawar एका सभेमध्ये भाषण करताना दिसतायत. विशेष म्हणजे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ असल्याचं त्यातल्या शब्दांवरून समजतंय.
तुम्हाला उद्या मकर संक्रांतीच्या पण मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, परंतु या मोदीला हटवा, भाजप शिवसेनेला बाजूला करा.
हा व्हिडिओ व्हायरल होत असताना नेटिझन्सनी जोरदार ट्रोलिंग सुरू केलंय. काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, आम्ही निगरगट्ट, अशा टीका या व्हिडिओवर आता नेटकरी देत आहेत.